हा, तर नमस्कार, रामराम मंडळी. आणि आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय. अं, तुम्हाला माहिती असेल माझा चॅनल हॅक झाला होता, सो थोडी इच्छा गेली होती, पण आज खूप दिवसानंतर म्हटलं चला एक नवीन स्टार्ट करूया. आणि नवीन स्टार्ट तर इथूनच केलं आहे की मी आत्ता आलो आहे गावी. आणि हा तुम्ही बघू शकता, हा इथे हायवे आहे. हायवेचं काम चाललं आहे जोरात आणि हा रोड जातोय माझ्या गावी. घरी जातोय. हे अशा आपल्या अं, म्हणजे गावचे काही मित्र मिळतात, ते विचारतात कधी आलास, काय आलास. सो आता बघूया इथून आपल्याला पुढचे पुढे जायला कोणती गाडी मिळते. एस टीचा टाईम तर खूप आहे, तर बघूया आता कोणती प्रायव्हेट गाडी मिळते का. अं, तर हे देवदे म्हणून गाव आहे आणि जो मुंबई गोवा हायवे जातोय हा इथून, तर इथे देवदे म्हणून एक स्टॉप आहे. इथून अं, देवद्याहून अं, माझं गाव एक अं, पंधरा किलोमीटर आहे. आणि तर अजून मी वेट करतोच आहे, कोणी मिळतंय का, तर बघूया. बस तर नाहीच मिळाली, पण आपल्याला भेटला या हायवा आणि हायव्यातून चाललो आहे मी. तर ही एस टी महामंडळ. अ, मस्त रस्ता होता, दोन्ही बाजूनं झाडं आहेत उभी आणि खूप छान वातावरण आहे इथलं. प्रवास करताना खूप छान वाटतं इथलं. सो तुम्ही कधी आलात तर ह्या नक् ह्या रस्त्यानं नक्की प्रवास करा, तुम्हाला ह्या अनुभव नक्की अ, जगायला मिळेल. टोटल तेरा ते चौदा किलोमीटरचा हा रस्ता आणि मी निघालो गावाच्या दिशेने. हे आपले दादा जे गाडी चालवत आहेत. अ, इथे माझं हायस्कूल आहे, अ, म्हणजे जिथे माझी प्रायमरी हायस्कूल झालं, आठवी नववी दहावी झाली, तिथून मी शिक्षण करून बाहेर पडलो. तर हे मे बी याचं आता रिनोव्हेशन चालू होतं, कारण आमच्या टायमिंगला कौलारूची शाळा होती, हे हायस्कूल होतं कौलारू, आणि आता याचं रिनोव्हेशन चालू होतं. छान वाटतं इथलं बघून एक. तर मी आत्ता उतरलो आहे आणि ही गावात जाणारी पायवाट आहे. तुम्ही बघू शकता, हे इथं हे काजू झाड आहे, हे इथं आंब्याचे झाड आहेत. <clears throat> अ, रस्ताही आहे गावात जाणारा, पण एक जवळजवळ तीन किलोमीटरचा आहे तो, तर चालायला खूप लागतं. आणि ही पायवाट गावातून जाते, सो याने जायला थोडं बरं वाटतं आणि कमी अंतरात आपण तो रस्ता पार करतोय. हायवातून आलो, त्या दादांनी पैसे तर नाहीच घेतले, तरीही मी माझ्याकडे जेवढे सुट्टे होते तर तिथे ते ठेवून आलो. छान वाटतं, अशी लोकं भेटतात की माणुसकी जपतात, हेल्प करतात. तर आता सकाळी मला तिथून येण्यासाठी बस नव्हतीच अवेलेबल, सो त्या ह्याच्यात ते एक हे दादा भेटले आणि त्यांनी मला इथे आणून सोडलं. सो चला आता पुढचा प्रवास आपला पायी चालू करतोय.
हे <clears throat> आमच्याकडे गावात ह्या अशा पाकाड्या बांधतात. पाकाड्या इन the sense की एक जी पायवाट होती त्याला जो चिरा येतो दगडांचा, सो त्यानं एक बांधकाम केलेलं आहे पूर्णपणे. हे ते एक जुनं मंदिर आहे शेजारी, एक मिनटं दाखवतो. हे एक जुनं मंदिर आहे. गावापासून थोडं बाहेर असल्यामुळं इथे जास्त काही करता येत नाही, म्हणजे कार्यक्रम होतात पण तेवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे होत नाही. हे एक गावचं जुनं मंदिर आहे, श्रीकृष्णांचं मंदिर आहे, साक्षात नारायणांचं. गावापासून बाहेर असल्यामुळं दुर्लक्ष होतं इकडे. आणि अरे वा, एक नवीन पाकाडी झालेली. पहिल्यांदा पाकाडी म्हणजे आता तुम्हाला सांगितलंच पाकाडी काय असते. पहिल्यांदा नव्हती इथून ही, पहिल्यांदा खूप अशी विचित्र थोडी पायवाट होती, थोडी चढउतार होता. हे आता आपण चालतोय हे जुनं आहे आणि आता हे नवीन बांधकाम झालेलं दिसतंय की, आणि एक लेवलने झालंय की जेणेकरून तुम्ही गाडीही नेऊ शकता असं केलंय. छान केलंय. गावात जे काही चेंजेस होत आहेत छान होत आहेत असं वाटतंय. <clears throat> आजूबाजूला तुम्ही बघू शकता कशी एक घनदाट झाडी आहे. गावातलं हे असं वातावरण, शांतमय वातावरण छान वाटतं, मनाला मोहून जातं. सो चला आता जातोय घरी. गेल्यावरती घरी अजून वेगळा प्लॅन असणार आहे आज आजच्या दिवसाचा. सो त्याचा एक व्हिडिओ आपण बनवूच. आणि आत्ता चालतोय, तर चला घरी गेल्यावरती हा व्हिडिओ पुन्हा आपण एकदा कंटिन्यू करू, कारण चालायचं एक होता खूप आत्ता मला थोडं, एक अजून पंधरा मिनटं जातील चालत. ओके, तसं आता बघायला गेलं तर गावाची जी घरं आहेत ती इथून सुरुवात होतात. हे बघा, इथे एक पहिलं घर दिसेल. हा दादा, हे हा गावात आलेला रस्ता आहे बाहेरून, जो दुसऱ्या वाडीत जातो. हे इथून गावाची घरांची सुरुवात होते आणि ही चिरेबंदी घर, त्यात जुनी घरं ही कौलारू होती, पण आत्ताची घरं एक्सपेन्स करण्यात म्हणजे पाहायला गेला एक्सपेन्स होणारा तर पत्रा परवडतो लोकांना, तर मग लोकं आत्ता सिमेंटचा पत्रा यूज करतात. आणि पहिल्यापेक्षा आत्ताच्या काळात कौलारी घरू घरं खूपच कमी झाले. आय हाय, आता सुट्टी एक दोन दिवस. मी निघालो आहे देवळाच्या दिशेने बाहेर. बाईक होती आपली आणि बाईक घेऊन चाललो आहे मी. हा गावातला रस्ता खूप छान आहे, गावातला रस्ता, आणि बरं वाटतं इथलं वातावरण. तर आत्ता आपण आलो आहे आमचं गावचं गाव देऊळ, आई नवलाईचं गाव देऊळ आहे. आणि हा हा असा कच्चा रोड येतो इकडे देवळाकडे आणि हे आपलं इथे देऊळ आहे. तर चला आज जाऊ देवळाला. ही तटस्थ म्हणजे अशी बांधणी बांधलेलं आहे. ह्या साईडला हे असं ओपन आहे, कारण गावच्या साईडला जास्त कसं काही केलं जात नाही. हे जे हे लाकूड दिसते तर हे होळीचं आहे. होळी उभी केली होती होळीतून, तर ती तोडलेली आहे. आणि हा जो दिसतोय तर हा एक ओढा आहे छोटासा, ह्याला पावसातून पाणी असते. आपल्या गावाचं गाव देऊळ, छान असं बांधकाम आणि हे पूर्ण हे लोखंडीचं बांधकाम केलेलं आहे. आतमध्ये देवांच्या मूर्ती आहेत. तर यामागचा एक इतिहास असं म्हणता येणार, पण या देवळाला जवळजवळ एक दोनशे वर्षापूर्वी या देवळाची स्थापना झाली. हे दोनशे ते अडीचशे वर्षापूर्वीची देवळाची स्थापना असेल. त्यानंतर अगोदर तर हे एक जसं जुनं देऊळ असतं की एक कौलारू देऊळ होतं एक. त्यानंतर एक गेली एक चार वर्ष झाले तर हे देऊळ बांधण्यात आलं आहे, मोठं देऊळ आहे. छान वाटतं इथे खूप संध्याकाळचं सनसेट इथून हा असा दिसतो सरळ, तुम्ही बघू शकता.
खूप छान असं वातावरण इथं, शांत एकदम. अगोदर ह्या देवळाला यायचं म्हटलं तर एक पायवाट होती आणि आत्ता हा रिसेंट एक रस्त्याला पण एक चार वर्ष झाले असतील, नाहीतर एक इथून मधून एक पायवाट होती देवळाला यायचं म्हटलं तर. गावापासून बाहेर एक दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती देऊळ आहे आणि इथे म्हणायला गेलं तर गावचे सगळ्यात तीन मोठे सण साजरे केले जातात. तर एकतर सगळ्यात मोठा आमचा कोकणकरांचा शिमगा, त्यानंतर एक होळीतून सॉरी एकतर होळी म्हणजे शिमगा आणि दुसरी म्हणजे आपलं दिवाळीतून केला जाणारा सण, तर त्या दिवशी एक होतं आणि त्रिपुर पौर्णिमा दिवाळीतून, आणि तिसरं म्हणजे जो देवळाचा जीर्णोद्धार आहे तर त्या दिवशी पूजा असते सत्यनारायणाची आणि महाप्रसादही असतो. तर छान पद्धतीनं गावकऱ्यांनी इथे हे सगळं व्यवस्थित केलं आहे आणि म्हणजे खूप छान वाटतं गावाकडचं हे वातावरण. शहराकडे बघायला गेलं तर ह्या टायमिंगला खूप धावपळ चालू असते सगळ्यांची आणि तेच हे गावाकडचं वातावरण तसं खूप मनाला आल आल्हाददायक आहे. तर मी इथून आत्ता चाललो आहे माझी शाळा दाखवण्यासाठी, जिथे मी लहानपणी शिकलो आहे, आमच्या गावची शाळा. तर चला जाऊया आत्ता आपण पुढे. तर मंडळी जसं म्हटलं आहे की शाळा बघायला जाऊया, तर मी आत्ता आलो आहे माझ्या शाळेत. जिल्हा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा उपे नंबर एक. तर हा गेट, जेव्हा आम्ही ह्या शाळेत होतो ना तर तेव्हा असा हा गेट वगैरे पण नव्हता खूप, कारण तेव्हा अशी तेवढी परिस्थिती नव्हती कुणाचीच. इवन शाळा ही अशीच होती, पण आत्ता खूप छान पद्धतीने यांनी केलं. हा स्टेज आहे इथे, त्यां ते तिथे अशी लाकडं ठेवलेत, कारण प्राथमिक शाळेत मुलांचं जेवण वन टाईमचं इथेच असतं. इथे पाण्याची टाकीची व्यवस्था केली आहे. हे इथे काजूचं एक झाड आहे, खूप छान वाटतं इकडच्या शाळेत. तर चला आतून पण दाखवतो शाळेचं हे कसं आहे. तर आत्ता आपण एंट्री केलेलीच आहे शाळेत आणि शाळेचा हा वरांडा आहे. वरांडा इन the sense की बाहेरची जागा. हे वर्ग आहेत, थोडेच वर्ग आहेत शाळेत. Then हे आमच्या सरांचं, प्रिन्सिपल सरांचं कार्यालय. हे खेळण्यासाठी इथे मैदान होतं. खूप आम्ही म्हणजे जे गावचे खेळ खेळले जायचे त्यातूनच आम्ही खेळायचो. कबड्डी, खो खो, then लपाछपी, क्रिकेट ह्या गोष्टी आम्ही ते खेळलो आहे. बघायला गेलं तर हे एक मोठं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, शाळेचंच आहे ही. Then त्या साईडला मागे तुम्हाला दिसतं तिथे छोटेसं केळीचं दिसतंय. तर तिथेही आम्ही जेव्हा होतो शाळेत तर त्या टायमिंगला आम्ही तिथे एक झाड लावलं होतं आंब्याचं. तर त्यात आहे की नाही बघावं लागेल, एक मिनिट चला बघूया.
यार आहे पण एक छोटीशी फांदी आहे. I think जे आम्ही लावलं होतं ते मेलं आहे आणि ते नाही आता ते झाड इथे. संगोपन नसेल नीट केलं गेलं त्याच्यामुळे ते गेले. आम्ही जेव्हा शाळेत होतो तर त्या टायमिंगला आम्हाला असे उपक्रम असायचे, वेगवेगळी झाडं लावणं, then ती झाडं जपणं, त्यांना त्यांचं संगोपन करणं. आम्ही प्रयत्न केला होता, ते झाड वाढवलंही होतं, पण त्यानंतर मे बी त्याला वेळेत पाणी नसेल मिळालं तर ते गेलं असेल. इथे आलं ना की लहानपणाच्या त्या आठवणी जाग्या होतात. खूप छान वाटतं मनाला, कारण इथून जे शिकून बाहेर पडलो आहे तर ते आयुष्यासाठी कुठेतरी महत्त्वाच्या त्या गोष्टी ठरल्या आहेत. चला आता आज रात्री पुन्हा मी निघतोय पुण्याला आणि आजचा प्रवास हा माझा गावातला आज इथेच थांबतोय आणि तुमच्यासोबतचंही आजचं माझं बोलणं हे आज मी इथेच थांबवतोय. कसं वाटलं गाव, गावातल्या या काही गोष्टी तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोकणातली छोटी छोटी गावं तर आता म्हणजे लोकांकडून जसं होईल त्या पद्धतीने लोकांनी चेंजेस केलेत गावांमध्ये, रस्ते आलेत, सोयीसुविधा आल्यात. पहिल्या काळात नव्हतं तसं काही, गेल्या एक दहा वर्षांपूर्वी तसं नव्हतं, पण आत्ता खूप चांगल्या पद्धतीने आलं आहे, झालं आहे व्यवस्थित. तर कोकणातलं माझं हे गाव तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. तर धन्यवाद. मिळू नवीन एका व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद, thank you.